पर्यंत भरपूर साऱ्या कमेंट आल्या आमच्या भूमिका ताईंसाठी, त्याच्यामुळे ढोलकीच्या तालावर ढोलकी ओ ओ
हा.
हो.
तुझ्या बोलावर मी नाचते की ढोल ज्याची होती त्यानच
आ आ ओ.
ए,
नेली.
चालली कळप सोडून.
आणि सोडून
हरण चालली सोडून.
आणि सोडून.
जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा म्हणजे लय दिवसांनी स्वागत आहे. कारण की माझ्या चॅनलला प्रॉब्लेम आला होता म्हणून मी ब्लॉगच काढत नव्हतो. आता जरा तो नीट झालाय म्हणून बघू शकता वहिनी बसले.
हाय भाऊजींची पब्लिक
हाय, लय दिवसांनी माझ्या ब्लॉगमध्ये भाऊजींची पब्लिक. संदीप भाऊ बघा,
हॅलो मित्रांनो, तुम्हाला सांगू का आदित्य व्हिडिओ का काढत नव्हता? आदित्यच्या चॅनलला ना जरा प्रॉब्लेम आला होता, म्हणजे जे अपलोडिंगचा प्रॉब्लेम आहे ना तो सॉल्वच नव्हता होत. मग तो तीन महिन्यानंतर आज सॉल्व्ह झालेला आहे. मग Aditya Wakchaure परत आलेले आहे एकदम. जय महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
जोशामध्ये आलेले आहेत एकदम.
तर Aditya Wakchaure आता रील्स काढणार आहे मस्तपैकी. एकावर एक कपडे घातले त्यांनी, माहिती आहे का? एकावर एक दोन कपडे घातले असं मस्तपैकी.
ए भूमिका वाकचौरे पण आलेली आहे.
बघू शकता. आ, बापरे, आंघोळ करून आले आताच.
भूमिका वाकचौरे चालली आहे.
अरे रे रे, आलो लो लो लो.
अरे अरे अरे,
इज्जत घालवली. तुम्ही बघत बसणार ना असं?
हा,
इज्जत घालवली माझी.
कुठं इज्जत घालवली?
काय चुकीचं बोलला तो?
चांगलं बोला ना, आताच आंघोळ करून आले, खरं बोला ना.
काय चुकीचं बोलला तो? अगं तो म्हणला तरी तो आंघोळ करून आले.
भूमी वहिनी काय दिसते
दिसू द्या.
अगं तो म्हणला तरी तो आताच आंघोळ करून आले.
आता
आता? तर डांबर दिसू राहिले.
अगं
लय घाण इज्जत काढून दिली.
तुम्हीच म्हणता असं शांत बसा ना, ज्याचं त्याचं ज्याचं त्याला आहे.
बघा बघा, शर्टावर शर्ट घातलाय मी, कारण की बॅग न्यायचा कंटाळा येतो आम्हाला.
रिक्षावाले दादा जरा
भूमी एक डान्स,
बघा,
आगे वाले चौक में छोड दो.
भूमी एक डान्स कर.
रिक्षावाले जातात म्हणते मला.
ये राणी तुला मी प्यार करतो, R R darling I love you.
काय
हा भूमी
<laughs>
नाही तर लय वेळ चालला असतं.
एकदा ए पब्लिक, तुम्हाला भूमिकाचं गाणं ऐकायचंय का? ऐकायचंय?
कोणतं गाणं? मला मी नाही गाणं बिणं म्हणणार.
हो हो, हा ते गाणं तुमचं क- कोणतं ते पुण्याचं गाणं?
हा, जेव्हा भेटेल तुला मी
पुण्याचं गाणं.
म्हणणार थांबा, असं नाही म्हणत मी गाणं.
पुण्यात.
लिसन, सायलेंट
ओ
बापरे, हो ठीक आहे, सायलेंट होता आम्ही.
सायलेंट.
अरे वा,
ए माईक आहे, माईक
धर पटकन माईक.
माईक घे भूमी.
भूमी माईक,
अरे बापरे, क्वालिटी
सायलेंट
भूमी माईक.
चष्मा.
चला थ्री टू वन स्टार्ट. भूमी थांब. हा विषय हार्ड. चल अरे राहू दे ना भूमी.
आहे राहू दे ना.
विषय हार्ड.
अगं तू रॅपर मस्त चांगलं.
भूमिका वाकचौरे यांचा रॅप होतो इथे आता.
ए, लय भारी भूमी, लय भारी दिसतेस.
यो यो
कर पटकन. Three to one start.
please असं असिस्टंट माईक धरा, मी धरत.
नाही अशी
असिस्टंट स्पॉट दादा, माईक धरा.
हा थांबा.
Three two one start.
One start.
ए थांब, मी अँकरिंग करते, अँकरिंग करते, अँकरिंग.
तुला भेट.
तर या मस्त अशा मंचावर सादर करत आहेत भूमिका वाकचौरे. मस्त असं नवीन त्यांच्या तोंडून गाणं गाणं गाणं.
गाणं गाणं.
नमस्कार नमस्कार.
अ, टाळ्या, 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 टाळ्या.
शांत शांत बसा, खाली खाली बसा.
हा हा ए गाणे बोल. शांत शांत शांत. धर.
चला,
हे स्पॉट कोणी दिलंय मला? प्लीज
तुम्ही बघू शकता किती मस्त असा आवाज आहे. या गायिका पहिल्यांदाच मंचावर आलेला आहे.
सायलेंट, बस बस.
बस. आम्ही त्याला
आकारपासून सुरुवात करा. अरे जरी हातात
हा
आम्ही
तुझा माईक धरायला मला ठेवलं का?
स्पॉट दादा, तुम्ही का गायिकेला उलट बोलताय, कळलं का?
आम्ही त्याला टेज का बरं ठेवलं नाही, कारण की त्यांचं वजन जास्त आहे, टेज नको टोपीवर जायला, म्हणून त्यांचा टेज नाही केलंय.
असा कोणी इन्सल्ट करायचा नाही.
डॅक खाली फरचीवर आहे.
पूर्ण महाराष्ट्रातून गाजून आलेल्या गायिका आहेत या.
माझ्या गाण्याची किंमत नाही तुम्हाला, कला नाही, कला कलेची किंमत नाही माझ्या, कळलं का?
प्लीज असं म्हणजे मी अँकरिंग करत परत येत आहे. आमच्या गायिकेचा असा इन्सल्ट आम्ही सहन करणार नाही.
बस, ही अँकर कुठून आणली?
त्याच्यामुळं
हा थांबा.
चांगला आवाज
पहिले पहिले आकार.
आम आम
आम झालं ते, आम झालं ते.
ठीक आहे. वा वा
आ तुला भेटायला जावा मी पुण्यात, तुला भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करा गुन्ह्यात.
आ! ओहो!
ए
ए तुला भेटायला जावा मी पुण्यात, पुण्यात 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 पुण्यात, तुला भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करा हो गुन्ह्यात, मला अटक करा हो गुन्ह्यात, गुन्ह्यात पुण्यात पुण्यात.
आहा! ओहो!
कट.
हा
नमस्कार.
अहो एकच गाणं.
नाही, अजून आमच्या गायिकांना असा मस्त असा सूर आहे, तुम्हाला तर आवडलाच आहे.
सय्या.
त्याच पद्धतीने त्या दुसरं गाणं सादर करत आहेत.
चिमणी उडाली, चिमणी उडाली,
चला
कोणती चिमणी उडाली?
चिमणी उडाली, चिमणी उडाली, चिमणी
कोणती चिमणी?
ते बाबाचं आव बाबाचं आवडते सॉन्ग कोणचं बाबा तुमचं आवडते सॉन्ग?
उडाली. हा चिमणी उडाली, चिमणी उडाली.
चिमणी उडाली का कोणची? चिमणी उडाली नाही, भलतच येते नाही का?
कोणतं चिमणी उडाली?
चिमणी उडाली बरोबर. हम्म.
चिमणी उडाली बरोबर.
चला पटकन सादर करा.
चिमणी उडाली.
आमच्या भूमिका वाकचौरे या गाणं सादर करत आहे.
कोणतं गाणं स्टार्टिंग सांगा मला.
चिमणी उडाली बरोबर.
नाही होते बाबा, चिमणी गाणं ऐकते ना.
चिमणी कोणचं बाबा?
चिमणी माझी
हा
हा.
उडून गेली.
सोडूनच गेली बाबाचं गाणं.
हा बाबा थांबा थांबा.
थ्री टू वन स्टार्ट.
बाबाची टोपी घेतो मी. बाबा टोपी घेतो बरं का.
ज्याची होती.
अरे बापरे, बाबांनी गाडी सोडली.
थ्री.
गाण्याची सुरुवात सांगा.
ज्याची होती.
हा
हा, वन टू थ्री.
अँकर ताई
हा,
हा
इथं या, इथंच
बसून द्या ना.
हा आता अ, भूमिकेत भूमिका <laughs> भूमिका ताई दुसरं गाणं सादर करत आहे.
बघा, इथं उभे राहा. स्पॉट दादा माग माग.
अ, कोणतं बरं? ज्याची होती त्या- अ, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडी.
तर
ही चिमणी उडणारच नाही,
वा, नमस्कार नमस्कार
ही चिमणी उडणारच नाही.
नमस्कार.
ही चि-
नमस्कार.
बस बस बस.
ही चिमणी
Three to one start.
ही चिमणी उडती कधी काय
चला सादर करा, सादर करा, सादर करा.
हे प्लग लावा.
हा.
ते
भूमिका वाकचौरे, भूमिका वाकचौरे यांच्या जय जयकार, जय जयकार, जय जय.
ते प्लग
चला चला चला
धन्यवाद धन्यवाद
ते प्लग लाव, नाक नाकात प्लग लाव.
धन्यवाद.
चला पटकन.
हम्म.
आ
आहा आहा, काय सूर आहे. तुम्ही बघितलंच असेल ना आपल्या गायिका.
आहा.
आ
मी इथून नाही तिथून नाही, डायरेक्ट दुबईवरून या गायिका आणलेल्या आहेत.
ही कुठून अँकर आणले, गाणं बोलून देत नाही.
हा हो, थांबा ना.
हिला सोडून द्या कुठे. स्पॉट दादा शांत बसा.
हा.
या गायिकेचा अपमान करून राहिले.
नाही नाही, गायक गायकच आपला माल आहे.
नवऱ्याला दादागिरी केली.
बॅकग्राऊंड म्युझिक द्या तुम्ही. आ थांबा ना, माझ्या सुराला मॅच नाही होते वेगळं. आ
सय्या नाही बोलायचं आपल्याला.
ओ ज्याची होती त्यानच नेली,
ए
आहा,
अग ज्याची होती
ओहो ओहो,
त्यानच नेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आहा आहा, अरे वा वा वा. उडून माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आम्ही लावलेली माया आता वायाला
अगं माय आज वायाला
वायाला गेली,
गेली.
गेली, आज लावलेली माया आज वायाला गेली.
आता वायाला गेली, चिमणी माझी उडून
चिमणी माझी
सायलेन्स शांत सायलेन्स.
गेली. पुढचं वाक्य बोला, पुढचं वाक्य.
अगं माझा भा दादा रडतो
ओहो ओहो,
ओ
मंडप धरून,
मंडप नाही, कांदा आहे माझा.
अरे अरे अरे,
माझा दादा रडतो मंडप
ओहो ओहो,
मंडप धरून
धरून,
अरे वा अरे वा.
माझी हरण चालली कळप सोडून,
आणि सोडून,
हरण चालली सोडून,
आणि सोडून, चिमणी माझी उडून
चिमणी माझी उडून गेली.
उडून गेली, चिमणी माझी उडून
हे तेजगुरे
उडून गेली.
गेली. ओहो ओहो.
बस, धन्यवाद मंडळ, आभारी आहे. बस, तुम्ही माझ्या कलेला किंमत दिली, आभारी आहे मी या गोष्टीची.
अशी कला तुम्हाला आतापर्यंत कोणीच दाखवली नसन, ती आमच्या भूमिका वाकचौरे ताईंनी दाखवलेली आहे.
भूमी
आणि त्याच पद्धतीने दुसरं गाणं सादर करत आहेत आमच्या
चंदा चंदा चंद्रा.
बस झालं. चंद्रा.
हा चंद्रा.
आता गाणं नाही, चंद्रा नाही, ढोलकीच्या तालावर ते असं सुंदर गाणं सादर करणार आहेत. खास तुमची आतापर्यंत भरपूर साऱ्या कमेंट आल्या आमच्या भूमिका ताईंसाठी, त्याच्यामुळं ढोलकीच्या तालावर ढोलकीच्या तालावर ढोलकीच्या तालावर गाणं सादर होतंय.
हा
ही अँकर कुठून आणले मला हे सांगा पहिले.
हे थांब हे थांब थांब थांब
हे अँकर आता काय करायचं नाही म्हणून सांभाळायचंय आता.
थांब थांब. ए भूमे स्लो मोशन.
मी पण ही गायिका नाही म्हणून सांभाळते, काय सांगू तुम्हाला.
ते तर आहे.
ही बघ ही कशी बघती.
अरे बापरे.
अबे ए स्लो मोशन बघ.
पिऊताई वाकचौरे आलेली आहे, पिऊताई वाकचौरे आमची,
पिओ शांत बसा.
आमच्या घरातल्या सगळ्या बारदानांवर राज्य करणारी एकमेव व्यक्तिमत्व पिवताई वाकचौरे.
पिऊताई वाकचौरे.
सो हा
आमची मम्मी पण आली या ठिकाणी.
चला ढोलकीच्या तालावर सादर होत आहे.
हा ए थांब पहिले स्लो ए थांब पहिले slow motion. Ton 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 slow motion मध्ये ये ना. One two three four. Ton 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 ton
Slow motion.
असं मस्त असं
ton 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 ton.
आमचे आमचे एकमेव ऑडियन्स म्हणजे आमचे शंकर दा शंकर बाबा उदमले.
हा हात करा.
बापरे.
टन टन हे थांब स्लो मोशन मध्ये तिथं माझ्या थ्री हा थ्री टू वन स्टार्ट.
स्लो मोशन मध्ये अरे थांब, पडद्याच्या मागून यायचं मस्त. चल
टन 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 टन
भूमिताई वाकचौरे, भूमिताई वाकचौरे, भूमिताई वाकचौरे.
हे चष्म्यात दिसत का नाही ना?
टन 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 टन.
हा? हा?
अरे बस पुढं तरी जा लवकर आता.
आपण तेच नाही मोकळे.
सादर करीत आहे सादर करीत आहे ढोलकीच्या तालावर तालावर तालावर.
तालावर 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 तालावर.
हा कट. सूर आकार आधी येतो.
हा
आ
हे आमच्या मॅडम कवाचा आरशात बघत्या.
ढोलकीच्या तालावर
ओ ओ
ओ
घुंगराच्या बोलावर मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात.
आ आ ओ उ
हे ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात.
आ ओ ओ हो हो.
ओ ओ.
गाण्याची चव घालत आहे त्या मॅडम. जरा नीट ओ मॅडम, ऑडियन्स पळून गेली. नीट नीट.
जा दात घासून या.
सुंदर असा अपमान केलेला आहे भूमिका ताई वाकचौरे यांचा. तर मी त्यांचं श्रीफळ देऊन, श्रीफळच असतं ना,
मिस्टर
हा, सन्मान करू इच्छिते.
श्रीफळ देऊन आणि मस्त असं त्यांचं मी आता मस्तपैकी सन्मान करत आहे.
हा
आल्यावर नाही केलं, जाताना करत आहे. चला
मी पण मी पण एक अशी वायफायची पेटी देऊन त्यांचा सन्मान करत आहे.
चला श्रीफळ धरा तुमचं.
मला वाटलं हेच रिपोर्ट देता काय.
कोण हे आमचं श्रीफळ आहे. अ, तुम्ही आमच्या अ, ह्या
फोटो काढा.
मंचावर
श्रीफळाचा, अहो नाही, ऑडियन्स पळून गेली
बसा बसा खाली, बसा खाली.
हो, पळून गेली बाबा, ऑडियन्स गेली पळून.
तुमची काय.
बघ, ऑडियन्स पळून गेली.
तुम्ही आमच्या सुंदर अशा श्रीफळाचा अ, स्वीकार करावा आणि तुम्ही इथे येऊन लय जणांचं मन राखलं, आमचं मन राखलं, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे.
राखलं नाही, तोडलं. हा.
आणि असंच तुम्ही आमच्यावर कृपा करा आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहा.
हे अजून फास बसला.
हम्म.
अहो मॅडम, असं माईक पळवून न्यायचा नसतो.
तर तुम्ही या मंचावर येऊन काय दिवे लावले ते सगळ्यांना कळालेच आहे. हा, तुमच्या आवाजाला मान देऊन मी आता इकडे अ आकाराचं गाणं गाऊन सादर तुम्ही एकदम भारी तर केलेलं आहे. हा, तर तुम्हाला मी ही वायफायची पेटी देतो, ही तुम्हाला कुठं लावायची तिकडे लावून टाका. आणि ह्या मंचावर परत दिसले तर तोंडातले मारेल तुमच्या मी.
चांगले गाणे.
या माणसाची अख्खी वाट लावून टाकली तुम्ही, आमचं तेज आता खाली घालून टाकलंय.
हात सोडा ना.
हा धरा धरा.
धन्यवाद.
हा
चला, येते मी.
आता हे वायफाय दिलाय, चांगले ऑनलाईन गाणे बघा, मग चांगलं बोलायचं शिका.
हा हा
कलेची किंमत नाही.
कलेची किंमत नाही, कलाच नाही तुमच्यात, कोणची कलेची किंमत करू.
हा.
ढोलकीच्या तालावर.
तर चला मित्रांनो, हा असा आदित्य वाकचौरेंचा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो आम्ही मस्तपैकी.
भूमी इकडे.
आले गायक परत आल्या. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला
हा आणि
आवडला असेल तर लाईक करा,
असेल तर लाईक करा,
शेअर
शेअर करा,
शेअर करा, कमेंट करा,
करा, कमेंट करा.
कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. म्हणजे आम्ही नव आमचे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाहायला भेटतील. आणि आदित्य भाऊ आता बाहेर झालेला आहे. फक्त आदित्य भाऊला जास्तीत जास्त कमेंट करा की जातो व्हिडिओ काढायचा.
व्हिडिओ काढत जा वगैरे.
तर चला मित्रांनो, bye bye.
Bye bye bye.
Mummy बाबा,
bye.
हो, bye bye bye.
Bye bye bye.